श्री स्वामी समर्थ. मनाला स्पर्श करणारा श्री स्वामी समर्थांचा संदेश. मन भरकटलं, मन तुटलं, मन थकलं, पण एक नाव मनाला पुन्हा जिवंत करतं, श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, जीवनात असे क्षण येतात जेव्हा मनाच्या आत एक शांत हाक उठते, काय करावे, कोणाकडे जावे? अशा वेळी बाहेर कुठे उत्तर मिळत नाही, पण आतल्या आत एक दिव्य अस्तित्व शांतपणे म्हणत असतं, मी आहे ना. हा संदेश आहे स्वतः श्री स्वामी समर्थांचा. भक्ताच्या मनाला स्पर्श करणारा, शांत करणारा आणि योग्य मार्ग दाखवणारा. स्वामींनी कधी ग्रंथ लिहिले नाहीत, पण त्यांनी प्रत्येक भक्ताच्या अंतःकरणात प्रेरणेची अखंड ज्वाला पेटवली. स्वामी सांगतात, चिंता करू नकोस, कर्म कर आणि माझ्यावर विश्वास ठेव. हा संदेश केवळ शब्द नाहीत, तो जीवनाचा दीपस्तंभ आहे. जेव्हा मन निराशेने व्याप्त, जेव्हा परिस्थिती हाताबाहेर जाते, तेव्हा स्वामींचा हा संदेश आपल्या मनात एक आश्वासक प्रकाश आणतो. तर मित्रांनो, स्वामी समर्थांचा खराखुरा संदेश हा साधेपणात दडलेला आहे. स्वामी म्हणतात, मन शांत ठेवलं की मार्ग स्पष्ट दिसतो. आपली समस्या मोठी नसते, पण आपलं अस्थिर मन तिला मोठं करतं. स्वामी शिकवतात की मन स्थिर, विचार स्वच्छ आणि कृती सातत्यपूर्ण असली की सर्व काही शक्य होतं. जेव्हा आपल्याला वाटतं की कोणी ऐकत नाही, जगाला आपल्या वेदना दिसत नाहीत, तेव्हा स्वामींचा संदेश मनात येतो, तू एकटा नाहीस, माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. कितीही अंधार असला तरी त्यांचा संदेश जीवनाला नवी दिशा देतो. अनेक भक्त सांगतात की जेव्हा ते अत्यंत कठीण अवस्थेत होते, तेव्हा अचानक आलेली एक प्रेरणा, एक विचार, एक स्वप्न त्यांच्या मार्गदर्शनासारखी वाटली. हेच आहे स्वामींचा संदेश, सूक्ष्म पण अतिशय शक्तिशाली. जीवनात धावपळ, ताण, स्पर्धा, अपयश सर्व काही येणारच, पण मनात स्वामींचा संदेश ठेवला तर प्रत्येक आव्हान संधीमध्ये बदलतं. स्वामी सांगतात, भक्ताने फक्त प्रामाणिक राहावे, बाकी सर्व माझ्यावर सोपवावे. हा संदेश ज्या मनाने समजून घेतला ते मन नक्कीच शांततेचा, आत्मविश्वासाचा आणि दिव्य मार्गदर्शनाचा अनुभव घेऊ लागतं. शेवटी एकच वाक्य, स्वामींचा संदेश फक्त ऐकू नका, तो मनात जगवा. स्वामी समर्थांचा प्रत्येक संदेश मनाला स्पर्श करतो, मार्ग दाखवतो आणि जीवन बदलतो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला स्वामींचे विचार आवडत असेल तर स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.